मनोजदादा जरांगे पाटलांचं अवघ्या काही तासामध्ये खरं तर या ठिकाणी जुन्नरमध्ये शिवजन्मभूमीमध्ये आगमन होणार आहे. माझ्यासोबत काही मराठा बांधव आहेत. खरं तर काल आणि परवा प्रशासनासोबत काही मिटिंग झाल्या होत्या मराठा समाज बांधवांच्या. त्यामध्ये असं ठरलं होतं की जुन्नर शहराच्या ज्या दोन वेस आहेत, दोन्ही वेशींना लायटिंग करायची, जे काही स्मारक आहे त्या स्मारकाला देखील लायटिंग प्रशासनाच्या मार्फत केली जाणार होती आणि जे काही ध्वज आहेत या वेशीवरचा आणि महाराजांच्या स्मारकाच्या तिथला जो काही ध्वज आहे तो ध्वज देखील बदलण्यात आलेला नाही अद्याप. काही तासांवर खरं तर हे सगळं येऊन ठेपलेलं आहे. काय सांगतील शिवम? आपण या सगळ्या मिटिंगांना होतो, अद्यापही या ठिकाणी कोणतीही कारवाई झालेली दिसून येत नाही. प्रशासन कुठेतरी डिलेपणा करतंय का?
ते जाणून बुजून करतंय की मुद्दाम करतंय हे प्रशासनालाच माहीत आहे. पण प्रत्येक सरकारी विभाग असेल त्यांना आपण पत्र दिलेलं आहे, त्याची पोचही आपल्याकडे आहे. आपण पार स्वच्छतेसाठी दिलेलं आहे, सुरक्षा व्यवस्थेसाठी दिलेलं आहे, पोलीस प्रशासनाला दिलं आहे, नगरपालिकेला दिलं आहे, पंचायत समितीला दिलं आहे. तरी जर वेशीवरती लाईटिंगची मागणी केली, काय हो मागणी आहे? वर्षातून तसं पाहिलं तर ही शिवजन्मभूमी आहे, 24 तास बरोबर, त्यातला जो अंधारा म्हणजे 12ही महिने 24 तास इथं सुसज्ज व्यवस्था हवी आहे. जर आपण शिवजन्मभूमीत राहतोय, स्मारकाला फक्त शिवजयंती आली का 2 दिवस लाईटिंग करायची, तो ध्वज आत्तासुद्धा आम्ही किमान म्हणजे नगरपालिका असेल किंवा जे कुणी ते मेंटेनन्सचं पाहत असेल त्यांना वारंवार कॉल करूनही अद्याप तो ध्वज बदलण्यात आलेला नाही आहे. ही लाजीरवाणी गोष्ट आहे शिवजन्मभूमीची. त्यांना रात्री 12 वाजताही फोन केलेला, जरांगे पाटील साहेब आता येत आहे संघर्ष योद्धे. मग ह्या क्षुल्लक गोष्टीवरनं जर शिवजन्मभूमीचा जर थोडक्यात असा अपमान होत असेल तर हे कदापि खपून घेतलं जाणार नाही. आणि त्या स्मारकाच्या ध्वजासाठी सुद्धा बातमी करण्याची वेळ आली आहे. ही लाजीरवाणी गोष्ट आहे शिवजन्मभूमीसाठी.
अतिशय दुर्दैवी बाब आहे खरं तर. हे सगळे बाकीचे बांधव आहेत, यांच्या हातामध्ये ध्वज देखील आहे. काय कशासाठी आणला आहे ध्वज?
हा ध्वज लावण्यासाठीच आणला होता आम्ही, कारण आपल्या नगरपालिकेला त्याचं काय गांभीर्य राहिलेलं नाही आहे. जर त्यांना नसेल जमत तर इथून पुढच्या काळात आम्ही स्वखर्चातून ध्वज देत राहू आणि लावत राहू.
माझ्यासोबत प्रवेशजी देवकर आहेत. आता ही पाठीमाग आपली जी वेस आहे, जुन्नर शहराचं नाक आहे खरं तर, इथनं एंट्रन्स सगळे मराठा बांधव जे आहेत ते इथनंच याच ठिकाणून येणार आहेत. आणि या वेशीवर साधा भगवा ध्वज देखील नाही. जो ध्वज होता तो पाठीमागे पावसाळ्यामध्ये पडला असेल किंवा काय झाला असेल, परंतु प्रशासनाला आम्ही विनंती केली होती की हा जो ध्वज आहे हा देखील बदलण्यात यावा, परंतु अद्याप तसं काहीच झालेलं नाही. काय सांगा?
गेल्या का 2-3 दिवसापूर्वी नुसते शिवमभाऊनी सांगितल्यानुसार फक्त आम्ही लेटरच दिलं नाही, प्रत्यक्ष जाऊन शिवसाहेबांची भेट घेऊन आम्ही या झेंड्याबाबत आणि महाराजांच्या स्मारकाजवळच्या झेंड्याबाबत विचारणा केली होती. त्यांना सांगितलं होतं, त्यांनी सांगितलं प्रशासनाकडून हे सगळं गोष्टी पूर्ण केल्या जातील, पण अद्याप देखील काही पूर्ण केले नाही. मनोजदादा येतात ते त्यासोबत गणेशोत्सव सोबत देखील आहे, पण दोन्ही कारणास्तव तुम्ही महाराजांच्या स्मारकाला लाईटिंग करा, दोन्ही वेशींना लाईटिंग करा. तर त्याच वेळेस सांगायचं ना, तुम्हाला जर नसं नव्हतं जमत तर आम्ही आमच्याबद्दल पैशाने केलं असतं ना. जर ध्वज बदलायला जर तो जर आपल्याला बातमी करायला लागत असेल तर खरंच शर्मेने मान खाली जाण्यासारखी गोष्ट आहे, आपली लाजरवाणी गोष्ट आहे. प्रशासनाला विनंती आहे पुढील 1 तासात जर लाईटिंग आणि ध्वज लागला नाही तर मग आम्ही स्वखर्चाने इथून पुढं आयुष्यभर आम्ही स्वखर्चाने सर्व करू.
मुकुंद सर, काय सांगाल, तुम्ही ध्वज घेऊन आलात या ठिकाणी?
अहो, अतिशय निर्लज्जाची बाब म्हणावी लागेल ही प्रशासनाची. जे हिंदवी स्वराज्य निर्माण करणारे शिवाजी महाराजांचा जन्म या शिवजन्मभूमीमध्ये झाला. या शिवजन्मभूमीमध्ये एवढं मोठा जे शिवजन्मभूमीचा मान आहे. संघर्ष मनोज जरांगे पाटील जे मराठा जातीसाठी लढतायत ते या ठिकाणी येत आहेत. एक त्यांचा आपल्या मराठ्यांचा आणि हिंदुत्वाचा स्वाभिमान जो आहे, तर महाराजांचा हिंदू ध्वज जर हिंदुत्वाचा ध्वज भगवा जर या ठिकाणी वेशीवरती नसेल, त्यांच्या स्मारकामागे नसेल, तर ही निश्चितच मराठा समाजाच्या बाबतीत हिंदू किंवा हिंदू समाजाच्या बाबतीत ही निंदनीय बाब आहे. आणि जर प्रशासन असं करणार नसेल तर आजही आम्ही सांगतो, आज फक्त आम्ही मराठा आरक्षणासाठी लढतोय, परंतु जर हिंदुत्वासाठी लढत असू तर प्रशासनालाही आम्ही मागे डावलून या ठिकाणी सर्व कायदा सुव्यवस्था हातात घेऊन आम्हाला हा भगवा ध्वजासाठी लढावं लागेल आणि ते पण शिवजन्मभूमीपासूनच पुन्हा सुरुवात करावी लागेल अशी बाब आता वाटायला लागलेली आहे. तर प्रशासनाला ही आमची चपराक समजा, त्यांनी जर आज एक तासाच्या आतमध्ये या ठिकाणी झेंडा लावला नाही तर हे आमचं जे आंदोलन चालू आहे, मराठा आंदोलन झाल्यानंतर निश्चितच ह्या नगरपालिकेवरती आम्ही दुसरं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
अतिशय तीव्र भावना खरं तर समाज बांधवांच्या आहेत. अवघ्या काही तासामध्ये आंतरवालीतून मनोजदादा निघालेले आहेत, त्यांच्यासोबत मोठा ताफा देखील आहे. अवघ्या काही तासामध्ये ते या शिवजन्मभूमीमध्ये येणार आहेत. असं असलं तरी अद्यापही शिवजन्मभूमीची कोणतीही तयारी प्रशासनाकडे करण्यात आलेली नाही. मराठा बांधवांचा जो काही उद्रेक आहे तो मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. माझी नगरपालिकेचे सीओ साहेबांना एकच विनंती आहे की आपण तात्काळ या सगळ्यावर ॲक्शन घ्या आणि ह्या ज्या काही बाबी आहेत, दोन्ही वेशींना लाईटिंग असेल, ध्वज असेल, या सगळ्या बाबीची तातडीने आपण पूर्तता करा ही विनंती.